एखादी व्यक्ती कुठल्या समाजाची असेल तर दुसऱ्या समाजाच्या माणसाने त्यांच्या व्हॉट्सअपवरून त्याला काहीतरी शिवीगाळ करायची काहीतरी चुकीचं बोलायचं व्हॉट्सअप पाठवायचे हे करू नका मी आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहे एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहे मी उपमुख्यमंत्री आहे त्याच्यामुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आता आमचे नेते पदावर बसलेले कोण आमचं काय करणार आहे असलं मनात आणू नका त्यामध्ये आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली तुम्ही जर एखादा व्हॉट्सअप कुणाला केला आणि नंतर तो डिलीट केला तुम्हाला वाटेल मी डिलीट केला आता काय कुणाला कळतंय तुमचा फोन ताब्यात आल्यानंतर घेतल्यापासून जे व्हॉट्सअप डिलीट केले ते सगळं रेकॉर्ड येत आहे ते सगळे फोटो काय असतील ते येत आहेत सगळे मेसेजेस तिथे येतात त्या प्रकारे सगळ्यांची आमच्या ग्रामीण भागात अंडी पिल्ल बाहेर निघतात कृपा करून मी फार पोहोचलेला आहे अशा प्रकारची भाषा मनामध्ये आणू नका जर त्याच्यात तुम्ही अडकला तर अशांना सोडवायला मी पुढे येणार नाही मी उलट पोलिसांना सांगेन त्याला टायर मध्ये घ्या त्याला भोकून काढा हे असलं नाही चालणार मी काही काहींना तर मकोका लावायला सांगितलेला आहे मी दादागिरी अजिबात कुणाचीच खपून घेणार नाही सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांची पण खपवून घेणार नाही आणि विरोधी पक्षाची पण खपवून घेणार नाही ज्यांचा राजकारणाची अर्थार्थी संबंध नाहीये अशांची पण खपवून घेणार नाही ही बाब सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या वेगवेगळी प्रकरणं बाहेर निघत आहेत त्यांची तपासणी जातील जा त्याच्यात तथ्य आहे का नाही हे पाहिलं जाईल उगीचच काही बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला तो तो खपुन गेतला जानार तर तोही खपून घेतला जाणार नाही परंतु कुणी जर चुकीचंच वागत असेल आणि ते धागेदोरे लांबपर्यंत पर्यंत पोहोचत असतील तर तिथं पण पाठीशी घालणार